दुश्मनी की तो क्या पूछिए.
नमस्कार मंडळी, मी तुमची मालाबाई म्हणजे स्नेहा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी सकाळी सकाळी लिपापोती करून कुठेतरी जाणार होती. व्हिडिओ शेवटपर्यंत पण नक्की तुम्हाला माहीत पडेल मी कुठे जाणार होती. तू तर चांगला नव्हतं म्हणून मी आंघोळ केली, नंतर आपले नखही चांगले नव्हते. म्हटलं चला याचा तर इलाज करावंच लागेल. मग शोधले मी नखं. जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझं नेल ग्लू नाही आहे, हे आहे आपली फेविक्विक. आणि आजचे नेल्स मी यांनाच करणार आहोत, कारण की माझं खरंच काही नाही. आणि वेळेवर म्हणजे मी नेल्स करत होती, पण जिच्याकडून मला नेल्स करायचे आहे ती अमरावती गेली आहे आणि ते जागेवर नव्हती काल. आणि माया फुकटं भाषण ऐकून तुम्हाला काही समजलं नाही समजलं मला काही माहीत नाही, पण हे नखं असे घासणं घुसणं एवढं जिवार येते ना बाई. मी आता म्हणतं जाऊ दे यार, दोन पैसे दिले असते आणि बाहेरून केलं असतं तर पुरले असते. ते असो म्हणा. आणि हे जे मी नाचून राहिली हे मला नखं बसवायचीच खुशी आहे बरं. आणि पोरीचं कसं आहे ना, कितीही केलं तरी तिले कमीच आहे, असंच माझ्यासोबत नेहमी होते. आता नखं केल्यावर माझे केस होते गांडुळासारखे, म्हटलं याले तर सारखं करावंच लागं. मग काय आपल्याला फुकटात ते मशीन भेटलीच होती, घेतली आणि तिले गरं गरं फिरवलं. आणि आता इथं डिफरन्स तुम्हीच पाहू शकता, एकाकडं सरके आणि एकाकडं गांडूळ गांडूळ. पोरीचं कसं आहे ना, एक केल्यावर एक आहे, एक केल्यावर एक आहे, तेच माझ्यासंग होते. आणि हा याले सरके नाही, याले ब्लो ड्राय असं काहीतरी म्हणते. हा आहे फायनली माया ब्लो ड्राय लुक. चक चक कुत्र्यावाने उन्हात हिंडून आपण काय शार थुत्तर तर उन्हानं केलंच होतं, तर यालेच चांगलं प्रोटेक्ट करायसाठी म्या आणलं होतं सनस्क्रीन. ओ my my my, हे काय होय बापा, निरा पाण्यासारखं जरं जरं खाली सून राहिलं. नाही नाही, हे सनस्क्रीनचा फॉर्म्युला आहे बरं असा. आता एवढ्या गडबडीत मला पार्सलही आलं. आता याच्यामध्ये काय आहे तर मी नंतर तुम्हाला दाखवीन. एक शोचं काहीतरी आहे. पहा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना व्हिडिओच्या सुरुवातीला की मी कुठं चालली, तर भाई आमच्या क्रिएटर गटाचा एक मीटअप होता, म्हणजे सगळे क्रिएटर एका जागी येणार होते. त्याच्यात आम्ही मस्त गाणे म्हटले, गेम खेळलो, एकामेकाला प्रश्न विचारले, एवढा मजा केला. सगळे क्रिएटर होते, सिंगर, रॅपर, काय काय सगळे वेगवेगळे होते बाई. आणि पोरीसाठी तर स्पेशल गेम ठेवला होता, तो म्हणजे पाणीपुरी खायचा. ह्या कॉर्नरवरच्या स्नेहाताई दिसून आला ना बाई, यानं 26 सेकंदात पाणीपुरी गायब केली. आणि म्हटलं पोरी संगच कोण असा अत्याचार, तर आपण पोराची गेम घेतली आणि यायला नाचायला लावलं. अनिकेतनं तर खतरनाक डान्स केला. आणि ह्या आता पुरी बाई लैला व लैलाच गाणं होतं याचं. नंतर या भाऊनं गाणे म्हणणं चालू केले. भाऊनं तर असा माहोल केला की नाही, ह्या दर्दभरे गाणे, कोणाला टोमणे टामणेवाले गाणे, एक नंबर मजा आला.
तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला इंस्टाग्रामवर क्रिएटर कट्टा या पेजला फॉलो करायला लागेल. नंतर आम्हाला लागली होती भूक. अनिकेतनं आमच्यासाठी आणले होते मस्त मंचुरियन गिंचुरियन. खाऊन आम्ही निघालो होतो हॉटेलमध्ये जाण्यासाठी.
एवढा छान मस्त गेम वगैरे खेळून आता लय थकलोच होतो. तर आता आम्ही आलो आहे ढाब्यावर. तोही अचलपूरच्या कोणत्या कोपऱ्यात नेलं काय मी. तर आम्ही आलो आहे कायले चोरपाले, दीपेशवाला चोरपाले आलो आम्ही चोरपाले.
जेवण करा. चोरपाला.
<laughs> चला आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. याचे गेम्स येतील छान छान, सगळे व्हिडिओ वेगवेगळे येतील. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय.